श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आता आपण जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर 2-3 ताईंची कमेंट होती की सांधेदुखीवर, संधिवातावर पण उपाय सांगा, म्हणून मी आज तुम्हाला संधिवात या आजारावर उपाय सांगणार आहे. सकाळी उठल्यावर जर तुमचे हातपाय आखडत असतील, त्यांची हालचाल होत नसेल, वेदना होत असेल, पोटाचे सांधे, मनगटाचे सांधे, कटी सांधे किंवा गुडघ्याचे सांधे, पायांमध्ये अगदी मणक्यांच्या सांध्यांमध्ये सुद्धा वेदना होत असतील, कटकट आवाज होत असेल तर सांगितलेल्या पद्धतीने उपाय करा, तुमच्या या सर्व समस्या पूर्णपणे निघून जातील. सांधेदुखी असेल, संधिवात असेल किंवा आपण ज्याला इंग्लिशमध्ये आर्थरायटिस असे म्हणतो, वात असेल, चमकी वात असेल, ती पूर्णपणे निघून जाईल. हा त्रास तुमचा 7 दिवसामध्ये पूर्णपणे बंद होईल आणि पुन्हा यासाठी तुम्हाला कुठलीही गोळी किंवा औषध घ्यावं लागणार नाही. जे व्हर्टिब्रेट ॲनिमल्स आहे किंवा जे पृष्ठवंशीय प्राणी आहेत, म्हणजेच पाठीचा कणा असलेले प्राणी आहेत, आणि त्यातही आपण जे मानव आहोत, या मानवी शरीरात सांध्यांची संख्या ही सर्वात जास्त आहे आणि हाडांच्या सांध्यांना आपल्या शरीरामध्ये विशेष महत्त्व आहे. हे सांधे उपयुक्त आहेत आपली हालचाल होण्यासाठी, आपल्या विविध क्रिया होण्यासाठी. परंतु आपल्या मानवी शरीरामध्ये जी चयापचय क्रिया असते तर या चयापचय क्रियामध्ये अनावश्यक घटक तयार होत असतात, ज्याला आपण विषारी घटक म्हणतो. ते जर शरीरामध्ये साठून राहिले आणि विशेषतः सांध्यांमध्ये साठून राहिले तर सांध्यांची झीज ही होत असते. यालाच आयुर्वेदामध्ये अस्थिसंधिशोथ असं म्हटलेलं आहे. पूर्वीच्या काळी वृद्धांमध्ये हा आजार जास्त जाणवत होता, परंतु सध्या तरुणांमध्ये सुद्धा हा आजार आढळतो आहे. अगदी 10-12 वर्षाच्या मुलांमध्ये सुद्धा या सांध्याच्या समस्या जाणवू लागल्या आहेत. सांध्यांमध्ये म्हणजेच कार्टिलेजमध्ये, साध्या भाषेत आपण याला गादी म्हणतो, यामध्ये बदल झाला की त्यांचा ऱ्हास झाला किंवा झीज झाली तर हा जो त्रास आहे तो आपल्याला जास्त प्रमाणात जाणवतो. आणि त्यातही ज्या सांध्यांना शरीराचा भार सांभाळावा लागतो, यामध्ये मणके असतील, गुडघे असतील, कंबर असेल, ह्या सांध्यांना हा जो त्रास आहे तो जास्त प्रमाणात आपल्याला जाणवतो. सांध्यांच्या आतमध्ये जे श्लेष्म बुळबुळीत अस्तर असतं त्याला आपण सायनोव्हियम सायनोवियम असं म्हणत असतो आणि त्याच्यामध्ये एक पातळ पदार्थ असतो, त्याला सायनोवियल फ्लुइड असे म्हणत असतो. आणि हे आपल्या सांध्यांचं काम व्यवस्थितरित्या कुठल्याही घर्षणाशिवाय करत असतात. आणि हे जर कमी झाले असेल, त्याची जर झीज झालेली असेल, हे पाणी निघून गेलेले असेल तर सांध्यांमध्ये कटकट सुरू होते आणि मग आपल्या हालचालींवर मर्यादा येतात. आपल्या हातापायांची हालचाल होत नाही, अडथळे येतात आणि वेदनाही होतात. तर आता सांगितलेल्या समस्यांपैकी कुठलीही समस्या जर तुम्हाला असेल तर सांगितलेल्या या 3 गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत आणि या तीनही गोष्टी तुम्हाला फक्त 7च दिवस करायच्या आहेत व तुमच्या ज्या ह्या समस्या आहेत त्या पूर्णपणे निघून जातील. आणि ह्या ज्या 3 गोष्टी आहेत ह्या एकमेकांशी रिलेटेड असल्यामुळे या तीनही गोष्टी सोबत कराव्या लागणार आहेत. त्यामुळे या गोष्टी नीट समजून घ्या, म्हणजे मनामध्ये तुमच्या कुठलीही शंका राहणार नाही. व हा जो आजचा उपाय आहे हा शुगरवाल्या पेशंटने करायचा नाहीये. तर आता जाऊया उपायाकडे. तर याच्यातली जी पहिली गोष्ट आहे ती करायची आहे ती म्हणजे बटाट्याचं पाणी घ्यायचं आहे. सकाळी उपाशी पोटी अत्यंत सोपा व अतिशय यशस्वी ठरलेला आयुर्वेदिक उपाय करायचा आहे. याने सांध्यामधलं जे वंगण असतं व कुर्च्या असतात या दोन्ही गोष्टी याने वाढतात, चांगल्या होतात आणि आपल्याला त्याचा जबरदस्त फायदा मिळतो. तर उपाय असा करायचा आहे की साल न काढता एक बटाटा घ्यायचा आहे व तो बटाटा स्वच्छ धुवून म्हणजे 2 ते 3 वेळेस चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचा आहे व त्यानंतर त्याला सालासकट किसून घ्यायचा आहे किंवा त्याच्या पातळ चकत्या जरी कापून घेतल्या तरी सुद्धा चालेल. व हा किसलेला बटाटा 1 ग्लास पाण्यामध्ये रात्रभर राहू द्यायचा आहे व सकाळी हे पाणी गाळून घ्यायचं आहे व उपाशी पोटी आपल्याला हे बटाट्याचं पाणी प्यायचं आहे. आणि राहिलेला जो बटाटा आहे तो तुम्ही इतर कामासाठी म्हणजेच भाजीसाठी वगैरे वापरू शकता. सांध्यांमधला जो कुर्चा असतो त्याच्या पेशी मजबूत होतात, फ्लुइड वाढतं, यामुळे सांधेदुखीचा जो त्रास आहे तो आपल्याला जाणवत नाही. दुसरी गोष्ट जी आपल्याला करायची आहे या उपायाबरोबरच ती म्हणजे की 1 चमचाभर काळे तीळ आपल्याला एका वाटीभर पाण्यामध्ये रात्री भिजत घालायचे आहेत आणि सकाळी उठून ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे व जे तीळ आहे तेही आपल्याला चावून चावून खायचे आहेत व जे पाणी आपण गाळून घेतलेलं आहे ते सुद्धा आपल्याला प्यायचं आहे. परंतु आपल्याला हा उपाय नाश्ता झाल्यानंतर करायचा आहे, म्हणजेच तुम्ही जो सकाळी नाश्ता करत असाल तर त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तीळ हे सांध्यामधील झीज भरून काढण्यासाठी, कॅल्शियम वाढवण्यासाठी आणि सांध्यांमधील वेदना घालवण्यासाठी हे जे काळे तीळ असतात ते अत्यंत महत्त्वाचे असतात. आणि तिसरी जी गोष्ट आपल्याला करायची आहे ती जेव्हा शक्य असेल तुम्हाला तेव्हा करायची आहे, परंतु महिन्यामधून किमान 4 वेळेस तरी तुम्ही ही करायचीच आहे. ती म्हणजे जेवणानंतर अर्धा लिंबू एक ग्लास पाण्यामध्ये टाकून किंवा पिळून ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. संधिवातावर किंवा सांध्यांवरचे जे आजार असतात त्यावर लिंबू हे अत्यंत गुणकारी आहे. या लिंबामधले जे सायट्रिक ॲसिड असतं ते युरिक ॲसिडला विरघळून टाकतं आणि परिणामी युरिक ॲसिडचे जे युरिक ॲसिड आहे शरीरामधलं ते कमी होतं आणि हेच जे युरिक ॲसिड आहे ते आर्थरायटिस किंवा सांधेदुखीचं मूळ कारण असतं. म्हणून आपल्याला महिन्यात 4 वेळेस जेव्हा शक्य असेल तेव्हा जेवणानंतर एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा लिंबू टाकून ते पाणी प्यायचं आहे. या तीनही गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर तुमचं वय कितीही असू द्या, तुमच्या सांधेदुखीचा त्रास पूर्णपणे निघून जाईल. तर तुम्ही हा उपाय करून बघा व तुम्हाला जर फरक पडला असेल तर इतरांनाही हा उपाय सांगा. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे डेली रुटीन तुमची कशी असावी. तर सकाळी कोमट पाणी प्या, त्यानंतर मेथी पावडर किंवा गुळवेलचा काढा घ्यायचा आहे, त्यानंतर योग आणि हलका व्यायाम तुम्हाला करायचा आहे, त्यानंतर हलका आणि गरम नाश्ता घ्यायचा आहे. हे झालं सकाळचं रुटीन. त्यानंतर दुपारी सात्विक आहार घ्यायचा आहे व जेवणानंतर हलकासं असं वज्रासन करायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला आल्याचा काढा प्यायचा आहे व रात्री हलका आहार घ्यायचा आहे. त्यानंतर हळदीचं दूध सुद्धा प्यायचं आहे. आणि जर जास्त त्रास होत असेल, हातापायांचे सांधे जास्त दुखत असतील तर कोरडा शेक घ्यायचा आहे. म्हणजे सुती कापडात वाळू किंवा खडी मीठ घेऊन गरम करून त्याचा तुम्ही शेक घ्यायचा आहे. तर अशी जर तुमची डेली रुटीन असेल तर तुम्हाला खूपच फायदा झालेला दिसेल. आणि संधिवात हा वात विकार असल्यामुळे संतुलित आहार, योग्य औषधे, बाह्य उपचार आणि नियमित योगासने केल्यास मोठ्या प्रमाणावर आराम मिळतो. पण जर खूपच जास्त त्रास होत असेल तर तुम्ही नक्कीच तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तर आजचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला व तो उपाय तुम्ही करून बघा व मला कमेंटद्वारे शेअर करा की तुम्हाला हा उपायाचा काय फरक जाणवला. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.